बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, काल एक गंमत घडली बरं का. काल एका लाईव्ह मीडियावर, मराठी मीडियावर डिबेटसाठी बसलेलो असताना एक गंमतच घडली. मी याला गंमत असंच नाव देईल. भारतीय जनता पक्षाच्या एका प्रवक्त्याने मला कायदेशीर नोटीसची भीती घातली. भीती घातली म्हणण्यापेक्षा धमकी दिली असा शब्द मी वापरेल. भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्याला असं नेमकं काय झालं, मी असं नेमकं काय म्हटलं होतं लाईव्ह मीडियावर, काय नेमका विषय चालू होता तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. पण किती फेक नेरेटिव्ह हे सेट करण्याचा एक प्रयत्न केला जातो भारतीय जनता पक्षाकडनं, हे काल भर मीडियावर लाईव्ह मीही पाहिलं, उभ्या महाराष्ट्राने पाहिलं. ज्यांनी ज्यांनी लाईव्ह ते चॅनल पाहिलेलं आहे, पुढारी न्यूज हे लाईव्ह ज्यांनी पाहिलं त्या सर्वांनी पाहिलं. काय हा प्रकार नेमका, काय म्हणतोय हा माणूस की अनिश गाढवे, जर तुम्ही अशा प्रकारचे खोटे आमच्या बाबतीत म्हणत असाल तर आम्ही तुम्हाला कायदेशीर नोटीस पाठवू. किती किती जणांना तुम्ही अशा प्रकारची कायदेशीर नोटीस पाठवणार, किती वेळा पाठवणार, कुणा कुणाला पाठवणार, हेही जरा सिद्ध करा, हेही जरा सांगा. काल महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिंदे गटामध्ये, एकनाथ शिंदेच्या शिंदे गटामध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये आघाडी होते, युती होते अशा बातम्या आपण सर्वांनी पाहिल्या. राजूदादा पाटलांचे स्टेटमेंट ऐकले, एकनाथ शिंदेच्या चिरंजीवांचे श्रीकांत शिंदेचं स्टेटमेंट ऐकले की कल्याण डोंबिवलीच्या भल्यासाठी जे जे आमच्या सर्वांसोबत येतील त्या सर्वांचं स्वागत आहे वगैरे वगैरे. खुल्यामध्ये भारतीय जनता पक्षाला बाजूला ठेवून एकनाथ शिंदेचा गट तिथे कल्याण डोंबिवलीमध्ये सत्ता स्थापन करू पाहतोय एवढं स्पष्ट दिसत असताना सुद्धा हा भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता त्याच्यावर बोलायचं सोडून मला कायदेशीर नोटिसीच्या गोष्टी करत होता आणि का करत होता हे तुम्ही सर्वांनी तुमच्या कानांनी ऐका, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो. पहा.
एकनाथ शिंदेच्या शिंदे गटाचे जे प्रवक्ते होते राजू वाघमारेजी यांनी सांगितलं की गोंदिया आणि 2014ची उदाहरणं दिली. खरं तर 2014 आणि गोंदियापर्यंत जायची गरज नाही, आता अंबरनाथ पर्यंत साधी उदाहरणं मिळतात. त्यामुळे अंबरनाथच्या 12 काँग्रेसच्या नगरसेवकांना कुठल्या हिंदुत्ववादातून त्यांनी कोळून मोडून आपल्या आपलंसं करून घेतलं हे आपण सर्वांनी पाहिलं. जवळपास 12-13 नगरसेवक घेऊन तो पक्ष आपल्यामध्ये घेऊन आपण समीकरण बनवतो आणि हिंदुत्ववादाचं त्याला गोंडस नाव दिलं जातं. खरं तर <clears throat> उद्या जर यांना जरूरत पडली किंवा आवश्यकता भासली तर हे काँग्रेस, MIM कुणासोबतही जातात हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि राजू पाटलांविषयी जर आपण म्हणाल तर सन्माननीय राजूदादांच्या विषयी त्यांनी विधानसभेच्या वेळेस काय मदत केली होती आपण सर्वांनी पाहिली. कशा प्रकारे राजूदादा पडतील, कशा प्रकारे राजूदादांचा पराभव होईल हेच पाहिलं गेलं होतं.
नम्रताजी, माझा आक्षेप आहे याला.
मग अशा वेळेस अशा प्रकारची ही परतफेड मला ठीक दिसत नाही.
मी अजित चव्हाणजी मी येईन आपल्याकडे उत्तरासाठी, त्यांचं उत्तर पूर्ण होत. अनिश, मुद्दा पूर्ण करा.
आणि भारतीय जनता पक्षासोबत जर एकनाथ शिंदेचा गट जर भारतीय जनता पक्षासोबत जर निवडणूक लढतोय तर भारतीय जनता पक्षाला बाजूला ठेवण्यासाठी आता ते महायुती महायुती म्हणून संबोधतात, पण मला स्पष्ट माहित आहे की कल्याण डोंबिवलीमध्ये भारतीय जनता पक्षाला बाजूला ठेवण्याचे सर्व मनसुबे त्यांनी आखलेले आहेत आणि तशा प्रकारची कार्यवाही चालू आहे. आता भारतीय जनता पक्षाला सुद्धा ह्या गोष्टीत अजितजी याच्याबद्दल त्यांचं विश्लेषण करतीलच, पण भारतीय जनता पक्षाला यानं त्या प्रकारे बाजूला ठेवण्यासाठी
नम्रता, नम्रता,
बर,
एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष हा संपूर्णपणे तयारी करत आहे, एवढंच दिसतंय सध्या तरी.
ठीक आहे, ठीक आहे. मला ह्या सगळ्याचं राजकीय विश्लेषण मृणाल मॅमकडनं करून घ्यायचं, मात्र एक थोडक्यात 30 सेकंदात कमेंट मला अजित चव्हाण, 30 सेकंदात.
नाही, मला इतकंच सांगायचंय, उबाठाच्या प्रवक्त्यांना खोटी माहिती देऊ नका.
नम्रता, नम्रता.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेस बरोबर आम्ही कुठेही गेलेलो नाहीयेत. आपण जर अशी विधानं केली, मी कायदेशीर नोटीस पाठवेल आपल्या विरोधात, कायदेशीर कारवाई करेल.
ठीक आहे.
व्हिडिओमध्ये मी काय म्हणालो होतो की राजू वाघमारे शिंदे गटाचे, एकनाथ शिंदेच्या शिंदे गटाचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी मला वाटतं कुठली भलतीकडची उदाहरणं दिली आणि जुनी पाणी उदाहरणं दिली की मी ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो त्यावेळेस म्हणजे भाजपा आणि काँग्रेस हे वेगवेगळे लढत होते देशभरामध्ये, पण काही ठिकाणी आम्ही अशा प्रकारची युती केलेली आहे या अगोदरची. मी एवढंच म्हणालो, राजू वाघमारे तुम्ही जुन्या उदाहरणांमध्ये जाऊ नका, तुम्हाला उदाहरणं अगदी आत्ता आत्ताची आहेत. अंबरनाथ नगर परिषदेचं उदाहरण मी त्यांच्या सर्वांसमोर ठेवलं आणि मी म्हणालो जवळपास काँग्रेसचे कित्येक नगरसेवक आपण आपल्याकडे घेतले, बरं का, काँग्रेसचे नगरसेवक एक गट करून आपण आपल्याकडे घेतले, त्यांना शुद्ध करून घेतलं, स्वच्छ करून घेतलं, कारण काँग्रेसींचं मतदान त्यांना झालेलं आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं असेल, काँग्रेसला मानणाऱ्यांचं मतदान त्यांना झालेलं आहे. <clears throat> मग अंबरनाथमध्ये काँग्रेसच्या मतदारांचं मतदान तुम्हाला चालतं हे मी सांगायचा एक प्रयत्न केला, त्यात काही चुकीचं नव्हतं. अगदी तसंच उदाहरण जर द्यायचं झालं तर अकोल्याच्या अकोटमधलं आहे, तिथे भारतीय जनता पक्ष हा MIM सोबत युती करत होता, हे आपण सर्वांनी ऐकलं. बरं, हे मी काही सांगितलेलं नाही, हा काही माझा शोध नाही, हे सर्वत्र मीडियावर आलेलं आहे. त्यानंतर अगदी आजची बातमी तुम्ही पाहाल, अगदी आजची बातमी पाहाल तर अचलपूर, अकोल्याच्या अचलपूरमध्ये सुद्धा MIM सोबत हा भारतीय जनता पक्ष युती करू पाहतोय. तिथे काही विशिष्ट खाती या MIM पक्षाला देऊन आपण त्यांच्यासोबत युती करून सत्ता स्थापन करू पाहतोय. या सर्व बातम्या ह्या काही माझ्या बातम्या नाहीत, या सर्वत्र मीडियावर गाजणाऱ्या बातम्या आहेत. तुम्ही नसेल ऐकले तुम्ही सुद्धा ही बातमी पहा जरा.
पण खाली स्थानिक कार्यकर्त्यांना, नेत्यांना सत्तेची हाव किती सुटली आहे याचं हे प्रतीक आहे का? सवाल आहे.
अंबरनाथमध्ये भाजप आणि काँग्रेसनं एकत्र येऊन सत्ता स्थापन केली, तर तिकडे अकोटमध्ये भाजप आणि एमआयएमनं एकमेकांची साथ दिली. एरवी एकमेकांना पाण्यात पाहणारे हे दोन्ही पक्ष सत्तेसाठी एकत्र आले आणि त्यामुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली. भाजप आणि काँग्रेसचे नेते एकमेकांवर सातत्यानं टीका करतात. राज्यात असो की देशात या दोन्ही पक्षांची विचारधारा वेगळी असल्यानं ते कधीच एकत्र आले नाही. मात्र देशात घडलं नाही ते अंबरनाथमध्ये घडलं. अंबरनाथ नगर परिषदेत शिंदेच्या शिवसेनेला भाजपनं धक्का दिला. शिंदेच्या शिवसेनेला बाजूला सारत भाजप आणि काँग्रेसनं एकमेकांचा हात हातात घेतला. 59 नगरसेवकांच्या नगरपालिकेतील पक्षीय बलाबल पाहूया. शिंदेच्या शिवसेनेचे 27 नगरसेवक आहेत, तर भाजपचे 14, राष्ट्रवादीचे 4 आणि काँग्रेसचे 12 नगरसेवक आहेत. मात्र भाजपनं त्यांचे 14 नगरसेवक, काँग्रेसचे 12 नगरसेवक, राष्ट्रवादीचे 4 आणि एका अपक्ष नगरसेवकासह 31चा आकडा गाठत 27 नगरसेवक असलेल्या शिंदेच्या शिवसेनेला पिछाडीवर टाकलं. नगराध्यक्ष पदाच्या थेट निवडणुकीत भाजपच्या तेजश्री करुंदले पाटील विजयी झाल्या. मात्र आता भाजप
अचलपूर नगर परिषदेमध्ये भाजप आणि एमआयएमची युती झालेली आहे. समिती सभापती पदासाठी भाजप आणि एमआयएमची सोबतच झालेली आहे, युती झाली आहे. भाजप एमआयएम युतीमुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. एमआयएम नगरसेवकाला शिक्षण क्रीडा समितीचं सभापती पद देण्यात आलंय. एमआयएमच्या 3, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या 2 आणि 3 अपक्ष नगरसेवकांचा गट हा भाजपसोबत गेलेला आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिरुद्ध, भाजपनं अनेकदा सांगितलेलं आहे की आम्ही एमआयएम सोबत जाणार नाही, मात्र अचलपूर नगर परिषदेमध्ये भाजप आणि एमआयएमची युती झालेली आहे.
नक्कीच, आता जर पाहिलं तर अमरावतीच्या अचलपूर नगर परिषदेमध्ये भाजप आणि एमआयएमची युती झालेली आहे आणि सत्ता स्थापनेमध्ये जी आहे ती आता वाटाघाटी झाल्याचं इथं पाहायला मिळतं. अमरावतीमध्ये जर पाहिलं तर सभापती पदांसाठी जी आहे ती ही युती झालेली आहे आणि एमआयएमला जी आहे ती आता भाजपने सभापती पद जी आहे ती सोडलेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात राजकीय चर्चांना जे आहे ते उधाण आलेलं आहे. कारण भाजप एमआयएम सोबत कुठल्याही प्रकारची युती करणार नसल्याचं प्रचाराच्या वेळी बोललं गेलं होतं. मात्र आता निवडणूक संपलेली आहे आणि आता सत्ता स्थापनेच्या वेळेस एमआयएम सोबत जी आहे ती युती भाजपने केलेली आहे आणि त्यामुळे मोठ्या
मग मला सांगा, या सर्व जगजाहीर बातम्या असताना, सगळ्या मीडियांवर असताना, कुठे लपून छपून नाही, खुल्यामध्ये असताना, त्याच्यावर कित्येक डिबेट रंगलेले असताना हा भारतीय जनता पक्षाचा जो प्रवक्ता आहे तो मला म्हणतो मी तुम्हाला कायदेशीर नोटीस पाठवेल.
म्हणजे ऐकायची, सहन करण्याची, ऐकून घेण्याची जर आपल्यामध्ये क्षमता नसेल तर आपण असल्या डिबेटमध्ये बसताच कशाला? मी स्पष्टपणे त्याच डिबेटमध्ये नम्रताजींना, ज्या सूत्रसंचलन करत होत्या त्या संपूर्ण डिबेटचं, त्यांना हा त्रयस्थ म्हणून प्रश्न विचारला की मला सांगा अंबरनाथमध्ये कोणत्या पक्षाची कोणत्या पक्षाशी युती झाली. युती म्हणण्यापेक्षा कोणत्या पक्षाचे नगरसेवक कोणत्या पक्षात गेले. युती होणं हा एक भाग वेगळा, थेट नगरसेवक फोडणं, त्यांचा गट फोडणं, त्यांचा गट करून आपल्यामध्ये विलिनीकरण करून घेणं, हे राजकारण सध्या आपण पाहतोय. युत्या वगैरे लांब राहिल्या, इथे थेट पक्ष फोडले जातात. त्यांनीही स्पष्टपणे, मी खरं त्यांचे आभार मानेन, त्यांनी स्पष्टपणे कुठलाही उलाहीचा न बाळगता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं काँग्रेसचे नगरसेवक भाजपामध्ये गेले. हे म्हटल्यानंतर मात्र त्या माणसाने आपली वाक्य बदलली, त्या भाजपाच्या प्रवक्त्याने आपली वाक्य बदलली. काय बदलली जरा एकदा पहा, मी त्याच्यावर विश्लेषण करतो.
नाही नाही नाही, मृणालजी, मृणालजी, मी
खरं तर राजू
मी राजू
प्रत्येक
वाघमारे
वाघमारे, मी येते
नेत्याला
डोक्यावर
आपल्याकडे, त्यांचा मुद्दा पूर्ण
आदरपूर्वक
हो ऐका,
होते, मी पुन्हा
संबोधतो.
हो
येईन आपल्याकडे.
मी माझी पातळी सोडत नाही.
राजू वाघमारे साहेब जरा ऐका, आता ऐकायची तयारी ठेवा.
मी माझी पातळी सोडत नाही.
राजू वाघमारे ऐकायची तयारी ठेवा जरा, आता ऐकायची तयारी ठेवा थोडस. तुमच्या ह्या मूर्ख आणि डोक्यावर परिणामाला चांगलं उत्तर देऊ शकतो आम्ही इथे, पण ना आपण तो मीडियाचा सन्मान ठेवतो आणि आपण काही चांगले शब्द वापरतो. आपण कुठे काय बोलावं याचं भान ठेवावं जरा, ठीक आहे. कमीत कमी आम्ही तुमच्याशी व्यवस्थित बोलत आहोत राजू साहेब, आम्ही व्यवस्थित बोलत आहोत.
आपल्याकडे वेळ कमी आहे, थेट मुद्द्याचं बोला, आपल्याकडे शेवटची 2 मिनिटं आहेत, मुद्द्यावर या.
जर आपण मुद्द्यांवर येऊया. राजू साहेब, राज ठाकरे साहेबांचा अगदी अगदी मी मगाशी काही मुद्दे उचलले होते. मला फक्त एवढं सांगायचं, अंबरनाथ नगर परिषदेमध्ये कोणत्या पक्षातले नगरसेवक कोणत्या पक्षामध्ये गेले याचं उत्तर नम्रताजी अगर तुम्ही मला सांगावं जरा, कोणत्या पक्षाचे नगरसेवक कोणत्या पक्षामध्ये गेले जरा सांगू शकाल आपण? अंबरनाथमध्ये काय घडलं?
काँग्रेसचे भाजपमध्ये गेले, सगळ्यांनाच माहिती आहे.
आपण एक त्रयस्थ म्हणून सांगा मला, कोणत्या पक्षाचे नगरसेवक कोणत्या पक्षामध्ये गेले सगळ्यांना माहितीये. मग मगाशी माझ्यावर कायदेशीर नोटीसची गोष्ट कशी काय येऊ शकते, तेही लाईव्ह मीडियावर? मी काही वेगळं म्हणालो का? आणि मुळात मी भारतीय जनता पक्षाचं नावही घेतलं नव्हतं. मी स्पष्टपणे म्हणत होतो की सध्याच्या युती आघाड्या ह्या कशाही प्रकारे चालू आहेत, कोणीही कोणासोबतही जात आहे, पण शिवसेना आणि महाराष्ट्र शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
अहो, एखाद्यानं पक्ष सोडून दुसऱ्या पक्षामध्ये सामील होणं आणि त्या दोन पक्षांनी युती करणं याच्यामध्ये फार फरक आहे. अनिश गाढवे, असं काय करता तुम्ही गाढवे? फरक आहे ना मोठा. त्या लोक.
ज्या वेळेस आपलं खोटं अशा प्रकारे उघडकीस पडतंय हे पाहिल्यानंतर, आपल्या ह्या पोकळ धमक्या अशा प्रकारच्या उघडकीस होत आहेत हे पाहिल्यानंतर त्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्याने अशा प्रकारे सांगायचा कांगावा केला की बघा, युत्या करणं आणि त्यांना सामावून घेणं याच्यामध्ये फरक आहे. काय फरक आहे?
नेमका फरक समजावून तरी सांगा. म्हणजे काँग्रेसचे नगरसेवक जर थेट आमच्यामध्ये येऊन विलीन होत असतील तर ते चालेल, पण काँग्रेसची युती नाही बरं का. नगरसेवक म्हणजे काँग्रेस म्हणजे नेमकं काय बरं? जे आपल्याला आतापर्यंत सांगितलं काँग्रेस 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 काँग्रेस, अख्खा काँग्रेस आपल्या पक्षामध्ये घ्यायचा, अख्खा काँग्रेसची सगळी ती माणसं, त्यांचे विचार. काँग्रेस म्हणजे काय शेवटी विचारच ना. त्यांच्या कार्यालयाचे पंखे, भिंती, त्यांच्या कार्यालयातले टेबल, खुर्च्या, हे सगळं म्हणजे काँग्रेस का? की काँग्रेस म्हणजे माणूस, माणसाचे विचार, काँग्रेसचे विचार, हे म्हणजे काँग्रेस. मग माणसं आपल्याकडे चालतील पण काँग्रेस नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला माणसं चालतील. मी हेच सांगत असतो तुम्हाला की हा सगळा एक नॅरेटिव्ह पसरवला जातो. तुम्हाला हिंदुत्वाची अफूची गोळी दिली की आपण जिंकतो त्याच्यामध्ये. काल याच हिंदुत्ववादी भाजपाने, आता हे पण बोलल्यावर ह्यांना राग येईल की तिकडे प्रयागराजमध्ये मला वाटतं माघ मेळा चालू आहे सध्या. माघ मेळ्यामध्ये अभिमुक्तेश्वरानंदजींना, जे शंकराचार्य आहेत, त्यांना सुद्धा रोखलं गेलं. त्यांच्यासोबतच्या संतांवर लाठीचार्ज झाला, अगदी अभिमुक्तेश्वरानंदांना सुद्धा धक्काबुक्की झाली. एका म्हणजे शंकराचार्यांच्या डोळ्यात जर पाणी आणणारा हा भाजपा असू शकतो तर आणखी काय म्हणायचं? हा हिंदुत्ववाद. मी कित्येकदा सांगितलं की म्हणजे MIM ची मतं, आता हे आपण मगाशी छोट छोट्या सत्ता पाहिल्या, अगदी नगर परिषदांच्या सत्ता, पण महाराष्ट्राच्या विधान परिषदांमध्ये 23चा कोटा पूर्ण करण्यासाठी तुम्ही MIM ची मतं सुद्धा घेतलीत. अगदी त्या सपाच्या अबू आझमीचं, रईस शेखाचं मत, MIMच्या 2 आमदारांची मतं, मग हे कोण आहेत? <clears throat> अगदी त्या झिशान सिद्दीकीचं मत सुद्धा, म्हणजे अब्दुल सत्तार, झिशान सिद्दीकी, हसन मुश्रीफ, नवाब मलिक या सगळ्यांचं मतदान तुम्हाला चालणार, सपाचं, MIMचं मत चालणार, पण तोच पाठिंबा समजा त्याच म्हणजे त्या मुस्लिमांनी जर शिवसेनेला मतदान केलं तर आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. ही भारतीय जनता पक्षाची परिस्थिती. म्हणजे अकोला, अगदी मी तुम्हाला सांगतो, परळीमध्ये सुद्धा शिंदे गट आणि MIM यांच्यामध्ये युती होतानाची लक्षणं आपण पाहिली. आता KDMC मध्ये राजू पाटलांनी सांगितलं आम्ही स्थानिक पातळीवर <clears throat> आपापल्या प्रभागांचा विकास करण्यासाठी नगर विकासच्या माध्यमातून काही निधी वगैरे येईल अशा प्रकारच्या गोष्टी त्यांनी पाहिल्या आणि त्यानुसार ते तिथे पाठिंबा देत आहेत. म्हणजे जे मगाशच्या त्या व्हिडिओमध्ये म्हणाले की आम्ही मनसेचा कुठेही पाठिंबा घेतला नाही, आम्ही काँग्रेसचा कुठेही पाठिंबा घेतला नाही, मग हे काय होतं? आपण नेमकं आपला खरंच अभ्यास किती आहे या सगळ्यातनं कळतं. कायदेशीर नोटीस म्हणजे एखाद्याला घाबरवण्याचा, एखाद्याला गप्प करण्याचा हा किती केविलवाणा प्रयत्न आहे, आणि तोही आमच्यासारख्या माणसांवर तो चालणार आहे. शिवसेनेची माणसं आहोत आम्ही. आम्ही शेवटी सरपे कफन आहे आपल्या, सरपे कफन घेऊन चालतो. आपण कुणाच्या बाला घाबरत नाही, आपण बाळासाहेबांच्या आदेशाचे पाईक, आपण ठाकरेंची माणसं. काल मनसेने जे केलं त्याबाबत मी ज्यावेळेस माझी भूमिका मांडली तिथे माध्यमावर, मी स्पष्टपणे सांगितलं ज्यावेळेस सन्माननीय राजसाहेबांची भूमिका त्या बाबतीत बाहेर येईल त्यावेळेस आपण याच्यावर भाष्य करू. आता आपण काय म्हणणार या सर्वावर?
ज्यांच्या विरोधात लढा दिला, ज्यांच्या विरोधात आपण एकत्र उतरलो, ठाकरे ब्रँड म्हणून उतरलो, तर अशा प्रकारचं हे आम्हाला सुद्धा मंजूर नाही. पाहूयात नेमकं काय घडतं. पण शेवटी ह्या अशा युत्या, ह्या अशा आघाड्या या भारतीय जनता पक्षाची असेल किंवा शिंदे गटाची मजबुरी असू शकते, आपली नाही. आणि ह्यांनी केलेले आहेत. एमआयएमचं नाव घ्यायचं, मुस्लिमांची भीती दाखवायची, हम खतरे में, एक हे सेफ है, कटेंगे बटेंगे, आणि त्यांच्यासोबत युती आघाड्या करायच्या, त्यांना खाती देऊ करायची. शेवटी सत्ता हेच सर्वोच्च, हे शेवटी दाखवून दिलं गेलं. असो, या सर्वावर आपण जे द्यायचे ते उत्तर दिलेलं आहे. ज्यांना कळायचं त्यांना तो विषय कालही कळालेला आहे. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.